जनावरासारखे होते जीवन आमचे, तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशहा बनून गेला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय उपस्थित भीम सैनिकांनो, मानवी हक्काचे केवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, राजनीतिक लेखक, समाज सुधारक, स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदे मंत्री, संविधानाचे जनक, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी मी सर्वांना मंगलमय शुभकामना देते. आम्हाला बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा गुरुमंत्र देऊन हजारो वर्षे शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा असे त्यांनी म्हटले. कोणी म्हणतात बाबासाहेबांनी आम्हाला काय दिले, तर मी नाही म्हणू शकत, परंतु संपूर्ण जग साक्षी आहे की त्यांनी संपूर्ण कुटुंबातील नागरिक सुरक्षित आर्थिक सामाजिक जीवन स्वातंत्र्याने जगण आहे. कारण त्यांनी स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केले. ते म्हणजे भारतीय संविधानातून सर्वांना समानतेची वागणूक देऊन स्त्रियांना हक्क, मजुरांना हक्क, शेतकऱ्यांना हक्क, शेती धोरण, आयात निर्यात धोरण ठरवून भारतीय लोकांना सुरक्षित ठेवले. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन करते आणि जाता जाता एवढेच बोलते, बाबासाहेब म्हणतात मी पाहिजे तेवढा पैसा साठवू शकलो असतो. काय म्हणतात बाबासाहेब? मी पाहिजे तेवढा पैसा साठवू शकलो असतो. अरे त्या स्वप्न सुंदरीला मी माझ्या इशाऱ्यावर नाचू शकलो असतो. हिरे मोती सोने या बिछाण्यावर मी लोळू शकलो असतो, पण माझ्या समाजाला मी वाचवू शकलो नसतो. पण माझ्या समाजाला मी वाचवू शकलो नसतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय भीम.